राधे राधे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरशी एक गवळण. यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, बाई या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. रोज वाटेमध्ये मला अडवितो, रोज वाटेमध्ये मला अडवितो, त्याच्या संगे गोपाळाचा मेळ असतो, त्याच्या संगे गोपाळाचा मेळ असतो. ओढून बाई माझा याने धरला ग हात, ओढून बाई माझा याने धरला ग हात, या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. चोरून मला बघून इशारा करतो, चोरून मला बघून इशारा करतो, रंगी बेरंगी पाणी अंगावर उडवितो, रंगीबिरंगी पाणी अंगावर उडवितो. याच्या बाई रूपाचा लागला ध्यास, याच्या बाई रूपाचा मला लागला ध्यास, या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, यशोदा तुझ्या कानाने भिजवून टाकलं फार, या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. कान्हा असा कसा ग वेड लावितो, कान्हा असा कसा ग वेड लावितो, गोकुळच्या नारीला भुलवितो, गोकुळच्या नारीला भुलवितो. एका जनार्दनी हा खोड्या करीतो, एका जनार्दनी हा खोड्या करीतो. या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार. यशोदा तुझ्या कानाने भिजून टाकलं पार, यशोदा तुझ्या कानाने भिजून टाकलं पार. या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार, या कानाने पिचकारीची मारली धार.